प्रियंकाच्या हाताने मालिश केल्यावर एक नंबर वाटतं. आणि आता
आज तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सई सगळ्यांना हाय करते. सई कुठे आली आहे? चला तुम्हाला अजून मम्मीकडे दिसते. तर सकाळी ना शाळेतून आल्यानंतर, सई शाळेतून आली ना, त्यानंतर मी इकडे आली होती आणि बऱ्याच काही काही त्यांच्या कमेंट होत्या, आज मम्मीला राग आलाय का आमचा, मम्मी बोलत नाही. तर तशातली काही गोष्ट नव्हती. तर माझं येणं नाही झालं आणि आले तरी मी थोड्या वेळच यायची आणि निघून जायची. तर हे बघा आता मम्मी ना सगळ्यांशी बोलेल आणि आता ती चहा ठेवतीये.
चहा ठेवते. आणि तसं काही नाही ताई, राग कशासाठी भरू मी, तुम्ही सगळे आपलेच आहे आणि आपल्या माणसानं कोणी राग भरतं? राग नाही भरले मी, पण प्रियंका कधी आता एवढं आली नाही, ननंदबाई येईल होते तिच्या पण, त्याच्यामुळं मग ती तिकडे राहायची. आणि सध्या ती सईची शाळा पण सुरू झालेली आहे, शाळेमुळे नाही जमत आता तिला जास्त इकडं येणं, नाही तर ती आली तर मी कायम तुमच्याशी गप्पा मारायची. मला पण थोडं चुकलं चुकलं आणि वाटायचं का भरपूर दिवस झाले आपण पण असं ब्लॉगमध्ये नाही आलोय, अजून काही रेसिपी पण दाखवल्या नाही. त्या दिवशी साक्षीचा आणि माझा विषय झाला का म्हटले आपण ब्लॉग एक पण रेसिपी आपण भरपूर केल्या वस्तू पण रेसिपी काही दाखवल्याच नाही. नाहीतर प्रियंका नसली तरी आम्ही रेसिपी दाखवायचो तुमच्यासाठी, पण एवढ्यात काय झालं का म्हणजे असं मन लावून केलं म्हणजे वाटलंच नाही का असं रेसिपी दाखवावा, कारण घराचं काम चालू आहे आणि खूप भनभन आणि खूप घरात पण पसारा पसारा, तिकडं माती वगैरे सगळं पडेल राहायचं साईडला, ते माणसं पण यायचे, त्याच्यामुळं मग गर्दी गर्दी असं निवांतपणा नाही भेटला. नाहीतर रेसिपी सारख्या वस्तू घरात भरपूर झाल्या या आठवड्यात, पण फक्त तुमच्यापर्यंत नाही शेअर केल्या.
आता इकडे चहा ठेवलाय आमच्यासाठी. जाळ लावली का तिकडं?
इथून पुढे आता मस्त आपलं रेसिपी पण दाखवणार आहे, पण थोडंसं एकदा निवांत झाले का मग ज्या ज्या वस्तू करल, ज्या ज्या म्हणजे रेसिपी सारख्या वाटेल तुम्हाला दाखवायसारख्या का ज्या तुम्हाला पण बनवता येईल तशा मी रेसिपी शेअर करणार आहे. पण आता थोडीशी कामाची गर्दी होती थोडीशी, तुम्हाला पण माहिती आहे शेजारी काम काढलेलं आहे, त्याच्यामुळे मग पाहुण्यांचे ते माणसांचे सकाळी सकाळी धावपळ आणि ते, आणि रेसिपीला कसं थोडं निवांत मग शूट करता पण येतं व्यवस्थित.
आता वाजले सहा वाजले. आता व्हिडिओला स्टार्ट केली आहे. आज आराम केला दिवसभर आणि इकडे तिच्या मावसो सई तिच्या आवडत्या मावशीसोबत बसलेली आहे. काय
हसायचं लावायचं. सईला आवडतोय पार्लेजी आहे ना सई?
<laughs>
सई झोपेतून उठल्या उठल्या मला म्हणे, मी म्हटले चल आपण ना टोस्ट खाऊ. आजी मला टोस्ट नाही खायची, मला पार्लेजीचा पुडा खायचा आहे. तुला पार्ले आवडतो का? ओ बापरे. आणि आता खास सईमुळे तुम्हाला रेसिपी येत नाही, कारण सईला शाळा असते, सईच्या मम्मीला जमत नाही, त्याच्यामुळे रेसिपी काही बघायला भेटना, कारण सई आहे.
सईची पण झोप झाली.
हसायची भांडणं लाव म्हणते. तुझा तुझा पुडा, तुला चहा आणते हा मी.
ब्लॉग बघ तू आपले जुने व्हिडिओ बघ. चहा इथं पण चहा ठेवलाय सई.
आणि इथून पुढे तुम्हाला पुढच्या महिन्यापासून महालक्ष्मीची पण तयारी दिसणार आहे, कारण त्याच्यासाठीच तयारी खूप घाई करतोय, पण काही ह्या वर्षी रेडी नाही होणार आहे काम, कारण कामाला वेळ लागणार आहे. त्याचा काम म्हटलं माणसं कधी येतात कधी नाही येत, त्याच्यामुळे थोडं चाललंय हळूहळू. पण पुढल्या वर्षी महालक्ष्मीसाठी खूप मोठा हॉल आपला होणार आहे, त्याच्यामुळं तीच तयारी चालू आहे. पण ह्या वर्षी ना थोडं लेट झालंय काम काढायला, त्याच्यामुळे ह्या वर्षी तर काही पूर्ण होणार नाही. पण त्याला बोललोय का आम्हाला स्लॅब तरी करून दे, कारण स्लॅब मोकळा असला तर वापरता येईल असं. त्याच्यामुळे बघू आता कसं होतं, कधी किती होतं.
हम्म, पुढच्या वर्षी मोकळं ढाकळं होईल ना, या वर्षी नाही होणार.
हा ना,
माझे ब्लॉग बघताय का? Mazi saee चॅनलला सबस्क्राईब करा. सई बोल ग.
लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. <laughs> सईची सई इतक्यात उठलेली आहे.
बाजूला
काय बघताय तुम्ही? कोण आलं? <laughs> तुझी सई आली. <laughs> हे बघ कशी म्हणते तुझी सई आली.
आता.
गेली का?
दोन तीन कपांसाठी जायचंय मॉलला, म्हटलं बघू. आणि लवकर लागले स्वयंपाकाला, कारण प्रियंका आहे दोन दिवस, त्याच्यामुळे तिच्या आवडीचं करू. ती आज बोलली मम्मी साधं वरण कर, नाही तर पावभाजी करायची होती, पण ती बोलली नको, साक्षी गेलेली आहे मुळाला, त्याच्यामुळे साक्षी उद्या येईल. त्या ती म्हणे वहिनी आल्यावर आपण पावभाजी बनवू. मग म्हटले ठीक आहे. ती म्हणे मला साधं वरण खायचंय, मग म्हटलं ठीक आहे आपण तुरीच्या डाळीचं साधं वरण मला पण आवडतं. आणि मस्त चहा झालेला आहे. चहामध्ये आलं जास्त वापरते मी.
अशा वातावरणातच कडकच चहा प्यायला छान वाटतो.
हा छान
हे बघा इकडं अजून आहे ना कामाचं थोडीफार तयारी चालू झाली आहे. मटेरियल आणून आणलं ना तुमचं?
मटेरियल आलंय ना सगळं, त्याच्यामुळे तर थोडीशी धावपळ आहे.
इथे साईडचं घराचं काम काढलंय, मटेरियल वगैरे आलेलं आहे, ते पण दाखवेल मी तुम्हाला. आणि सईचं आज पार्सल आलेलं आहे. हे बघा फ्लिपकार्टवर मी काहीतरी मागवलंय, काय आहे चहा पिल्यानंतर दाखवते.
ही ए काय चालू आहे सईच? सई मामाच्या घरी आली आहे ना सई? आणि काय खाते मामाच्या घरी? कुरकुरा.
पाहिला नाही हो आलाय नसतं.
जोरात जोरात.
आणि मोठी मम्मीचा स्वयंपाक आणि मोठ्या पप्पांशी बोलणं,
स्वयंपाक पण चाललाय, गप्पा पण चालले.
दोन दोन काम करते ना हो.
मी दोन दोन नाही, मी एका वेळेस भात करते, भाजी करते, पोळ्या पण करते.
मागची खिडकी लावते तर पाली बघ माहिती.
आणि ही पालीला घाबरते तुमची.
हा मग पालीला घाबरते मी. तेवढी मागची खिडकी लाव, इथली बघा इथली.
हा. आणि सई तू कशाला घाबरती? तू कशाला घाबरती? तू फक्त आजीला आजीला घाबरती
कशालाच नाही कुठं द्यावं.
नाही घाबरत आजीला? बापरे, मामाला मामाला घाबरती.
तर लहान्या मावशीला पण बोलवून घेतलं, ती पण आली होती. आणि मामा अंशू पण आले होते. अंशू सईसोबत खेळत होती आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आम्ही एकत्र आलो की खूप साऱ्या गप्पा होतात. आणि बऱ्याच ताईंना मम्मी म्हणजे आता बोलली नव्हती व्हिडिओमध्ये, तर बऱ्याच ताईंना मिस करत होत्या मम्मीला. तर असं तुम्हाला व्हिडिओमध्ये मम्मी ही दिसली आणि बोलली ही तुमच्याशी गप्पाही मारल्या. आणि आमच्याही इकडे गप्पा चालू आहे. अंशूचं आणि सईचं मस्त खेळणं चालू असतं. दोघे एक-, एकत्र आल्या का छान मस्त खेळतात आणि दोघीही एकाच शाळेमध्ये आहे. आणि आता शनिवार रविवार सुट्टी असते ना, तर मग मम्मीकडे आली मी, कारण बऱ्याच ताईंना मम्मीला भेट म्हणजे बघायचं होतं व्हिडिओमध्ये. आणि माझ्या नणंद पण काल गेल्या आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आहे की त्या सख्या नणंद आहे का? हो, तर त्या सख्याच नणंद आहे माझ्या. तर
तिच्याशी बोलायचं, तिच्याशी खेळायचं.
मम्मी आता इकडे आहे ना शेवयांची खीर करते, बारीक शेवया
मस्त वरण झालंय आपलं, साधं वरण केलेलं आहे आणि मस्त हिंग जिऱ्याची फोडणी देऊन आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण असं तुरीचं वरण खूप छान लागतं तूप टाकून. आणि गोड शेवाय करते.
टाकते,
ज्या मावशी पण आलेली आहे, तिला पण आवडते शेवाया आणि प्रियंकाला पण आवडत्या. तिला म्हटले मग आज गोड शेवाया करू आपण, मस्त लागते ह्या पण.
भाजून घ्यायचं आणि वरतून दूध टाकायचं ना.
तुपामध्ये भाजायच्या मस्त, थोडासा कलर हो खिरीसाठी छान आहे.
त्यामुळे एवढी हातघाई होण्याचं काही कारण नाही. लगेच तात्काळ निर्णय घेण्याचा नंतर येऊ शकतो, त्याचा प्रकारचा निर्णय.
आणि आता मस्त उकळतं दूध टाकणार आहे त्याच्यात. वाफ बसते हाताला.
प्रकल्प जो गरज नाही तो
एवढं
सर्वजण आहे ना, मग आता आपण एवढ्यांना पण
आणि म्हणून एक तारखेला कृषी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरतील. बारा जिल्ह्यातली लोक या दिवशी आंदोलन
मस्त थोडी शिजली का मग साखर टाकायची वरून.
आमच्या भावना किमान आता तरी सरकारनं ऐकावं अशी आमची अपेक्षा. नाही, कदाचित आम्ही त्यांच्याबरोबर
आणि काही नाही जास्त लागलेलं आहे, फक्त तो थोडंसं दोन तीन चमचे तूप टाकलेलं आहे गाईचं.
भेटून या संदर्भातली
आणि मस्त शेवाय परतून घेतलेली आहे आणि वरतून दूध टाकलेलं आहे.
लादला
बाकी बाकी सामान फक्त साखर वापरणार आहे, बाकी काही सामान नाही टाकणार आहे जास्त. नाही तर काजू वगैरे टाकले ते पण चालतात, पण मग काजू नाही माझ्याकडे संपले आता, नाही तर मी टाकत असते काजू पण.
आणि या मुलींचं काय चाललंय फ्रीजमध्ये? फ्रीज बंद करा, फ्रीज उघडं करू नका. सई आता जेवण करायचंय ना? तर मीडियम गॅसवर ना खीर शिजण्यासाठी एका साईडला ठेवून दिली, एका साईडला वरणही उकळत होतं. आणि आता मम्मी बटाट्याची चटणी करते. तर आता कढईमध्ये तेल टाकले, उकडलेले बटाटे ना कापून घेतले, लसूण लसूण आहे ना असं आहे ना ठेचून टाकलं. ठेचून टाकलं की अजून छान मस्त टेस्ट येते, म्हणजे जास्त ना स्वाद उतरतो. तर ठेचून टाकल्यानंतर तर भरपूर सारा लसूण असं ठेचलं आहे, कढईमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे टाकले आणि आपली ग घरची लाल तिखट, थोडासा हळद आणि थोडीशी काळा मसाला टाकून छान मस्त झटपट अशी ना बटाटे चटणी केली. तर कांदा टाकूनही करतो हिरव्या मिरचींची, तशीच ना लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला वापरून तर खूप छान मस्त लागते आणि पटकनही होते. घाई म्हणजे आपल्याला घाई असले की अशा पद्धतीने आपण करू शकतो आणि टेस्ट पण खूप छान मस्त लागते. तर एखादी वस्तू अशी असते ना जी आपण घाईपाई करतो ना तिलाच खूप टेस्ट येते. आणि हे बघा आता छान मस्त सगळे काही मिक्स करणार, चवीपुरता मीठ टाकणार, वरतून कोथिंबीर टाकणार. तर तुम्हीही नक्की करून बघा. डाळ केली की तोंड म्हणजे डाळीसोबत लागते ना तर भाजी, तर मस्तच उकडलेली बटाटे चटणी केलेली होती आणि गोडमध्ये मस्त खीर केलेली होती.
घेतलेले पण थोडी पातळ आहे ना, आणि जाड कढईमध्ये छान वस्तू होऊन जाते आणि मस्त आहे ती, टिकायला पण छान आहे. पण पातळ कढईमध्ये ना वस्तू लगेच लागून जाते. तर गॅस बंद केलेला आहे आता मी थोडासा.
हिरवी कोथिंबीर टाकली अशी मस्त. आणि बटाटे चटणी एकदम सिंपल केली आहे, कांदा वगैरे काही टाकलेला नाही, अशीच चटणी तोंडी लावायला डाळी संग खूप छान लागते आणि चमचमीत पण होती आणि खायला पण मस्त वाटते. मला जास्त करून ते कांदा वगैरे घालेल ती पिवळी चटणी ना, ती पराठे वगैरे केले तांदळाचे तर त्याच्या संग फार आवडते, पण मग डाळी संग मला अशीच आवडते, साधी सिंपल.
तू एक पहिली करायची पाहिजे ना का नुसती रशी आणि बटाट, ते छान लागायचं, ते बाबांना लागायचं
खूप भारी लागायचं. हम्म. आणि त्याला चव पण खूप राहते, त्याला काही लागत नाही, फक्त लाल तिखट हळद आणि लसणाचं ठेचून टाकायची आणि बटाटा थोडासा एक बटाट्याची खापटोडी चूर करून टाकायची आणि ते बटाट्याने फक्त मीठ वगैरे, बाकी काहीच ते शेंगदाणे नाही, कांदा नाही, काहीच नाही, कोथिंबीर पण नव्हती टाकत, तरी पण इतकी भारी लागायची.
ठेचून. कमी.
मस्त झाली आपली, जास्त पातळ बी नाही झाली, जास्त घट्ट पण नाही झाली, छान झाली. लय पातळ पण पुरण मुलांना चालत नाही या, नाही तर मला थोडीशी अजून पातळ आवडते, पण या म्हणते तू खूप दूध पातळ करते, त्याच्यामुळे आता मी थोडी घट्ट झालेली आहे ना, नाही तर पातळ पण छान लागते खायला.
मी घेऊ का जेवायला आता तिकडं?
हा चालेल, झालं आता.
फुल फुल
पाणी घे मका भरून, मशीनचं घेतलं तरी चालेल.
बस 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 करा. जेवण झाल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या गप्पा करत होतो. त्यानंतर मामी पण आल्या होत्या आणि मामा घरी गेला होता, त्याला पण बोलवतो जेवणासाठी थांब, पण मग त्याला मसाले भात खायचा होता ना, घरी मसाले भात केलेला होता. इकडे आपल्या सईचं अंशूचं मस्ती चालू आहे. मी झोपलेली होती, म्हणजे फक्त पडलेली होती, गप्पा मारत होती सगळ्यांशी. मामी पण आल्या होत्या त्यांना घेण्यासाठी. तर लहानी मावशी पण आता मग जाणार होती मामाच्या घरी आणि त्या सांगत होत्या, तर त्याचा विश्रामगडला गेले ना त्याच्याबद्दल थोडंफार सांगत होत्या त्या आम्हाला. आणि इकडे मम्मी ना सईला अंशूला रागवत होती कारण त्या खूप जास्त उड्या मारत होत्या. तर चला
का म्हणत्या असं म्हणा बाहेर निघणार आहे म्हणून म्हणशील अरे वा किती आनंदाचा दिवस आला माझ्यासाठी.
असं म्हणाल का मामा तुम्हाला?
हा, मामासाठी आनंदाचा दिवस राहतो.
तुम्ही घरी नसले हो.
मी घरी नसल्यावर.
Bye bye.
Bye bye.
साडे दहा वाजले आपल्याला.
हा, या झोपून आता.
हम्म.
प्रियांकाच्या हाताने मालिश केल्यावर एक नंबर वाटतं. आणि आता दीदी पण तशीच शिकली ना, दीदी पण हप्त्यात एकदा का होईना पण माझी मालिश करते.
पण मग मी आल्यावर करतेच.
पण मग प्रियांका आल्यावर मी पहिले तिला मालिश करायला लावतेच, कारण तिच्या हाताने इतकी भारी झोप येते आणि मालिश तर एकच नंबर करते.
मामी ते साडे दहा पर्यंत होते गप्पा मारत, आता गेले. मग ती मालिश करून देते आणि दुपारी झोपलोय ना, मग झोप पण नाही लागणार.
मम्मी सकाळी मला शाळा नाही.
नाही, तुला शाळा नाही.
हप्त्यातून पंधरा दिवसातून एकदा तेल लावून मालिश जर केली ना तर केस पण दाट होता.
तुझे केस वाढले बघ मम्मी आता.
थोडेसे दाट झाले ना,
दाट पण नाही, वाढले पण नाही.
आता बंद कर ना.
नाही करायचं मला बंद, तुला दाखवायचंय.
मम्मी नाही काढते.
आमचा घे तिचं नको घेऊ.
लय मोठ्या मम्मीचे सफेदच केस दिस.
एक नंबर वाटत आहे. पण दीदी सफेद झाले माझे केस, पण मग आता ते काय करणार वया मेहंदीशिवाय पर्याय नाही, कारण एकदा वय झाल्यावर सफेद होणारच आहे, तिथं काय कोणाचा नाईलाज असतो.
मेहंदी लावणार आहे.
आता पोरींचे व्हायला लागले.
पोरींचे व्हायला लागले आता, तर आपला तर विषयच नाही.
आता प्रोटीन नाही भेटत ना ग, पहिल्यासारखं असं खाणं नाही पिणं नाही.
आणि माझ्या नेमकं इथं मध्येच सफेद केस झाले हे. मी आता म्हणजे मेहंदी लावून पण भरपूर दिवस झाले ना आता. आता प्रियंका आले तर मेहंदी पण लावल. आणि माझ्या खरं सांगते, माझे नख मी स्वतः कधीच कापले नाही, माझे नख सुद्धा प्रियंकाच कापते.
उद्या लावू उद्या.
ती आल्यानंतरच माझ्या पायाचे आणि हाताचे नख साफ करून देते, माझ्या डोक्याला मेहंदी वगैरे लावून देते, मालिश करते. ती म्हणते तुला व्यवस्थित नख नाही कापता येत, मी एकसारखे कापून देते, त्याच्यामुळे मी नख कापत नाही ती आल्याशिवाय. ज्या दिवशी ती येईल त्या दिवशी नख वाढेल वाटले तर मग मी तिच्याकडूनच कापते.
चला आता आम्ही मालिश करतो, नंतर झोपतो. गप्पा होते आमचे भरपूर वेळ. आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान व्हिडिओ आपण पुन्हा भेटू. उद्या पण तुम्हाला मम्मी बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. पप्पांचा पण कॉल आलेला आहे, पप्पांशी पण गप्पा मारतोय.
नाही असं नाही करायचं.
आता कुठे पाणी?
सगळ्यांना bye bye, good night,
चला बाबा गुमानी.
good night.
good night.
Supply करा, लाईक करा, शेअर करा, हिरोला शेअर करा, हिरोला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
काय करा? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमची सईपा कशी म्हणते तुम्हाला सगळ्यांना. ए सई, तुझं ऐकून पाय, ताई लाईक करतील पाहिजे.